का पहिला क्रमांक?
अ, पहिला क्रमांकाचा असं मी अ, हे नाही केलं होतं की पहिला क्रमांकच येईल, पण कारण आधीपासून फाउंडेशन अँड इंटरमिजिएट पण मध्ये मला पहिला क्रमांक आला होता, म्हणून असं होतं की जे टॉप फिफ्टी रँक डिक्लेअर करत ते इन्स्टिट्यूट त्याच्यामध्ये तर येऊ शकतो. तर अभ्यासाचे प्रिपरेशन पण त्या हिशोबाने केली होती, पण पहिला रँक येणे हे खूप मोठी गोष्ट होती.
अभ्यासाचं नियोजन कसं केलं?
अ, अभ्यासाचं नियोजन असं अ, म्हणजे माझं होतं की आधीपासूनच एक टाईमलाईन बनवून ठेवली होती की तीन वर्षाचा पिरियड आहे, मला दोन अडीच वर्षामध्ये माझे क्लासेस कंप्लीट करायचे होते. आणि स्टडी लीव्हमध्ये पण मी अ, एक नियोजन केलं होतं की दोन तीन रिव्हिजन क्या कशा प्रकारे करायचे ते मी एक टाईमलाईन बनवून ठेवलं होतं. अ, असं मी त्या हिशोबाने अभ्यासाचं नियोजन केलं.
किती वेळ अभ्यास केला होता? सोशल मीडियाचा वापर?
अ, अभ्यास मोठा म्हणजे असं कधी असं अ, मोजलं नाही किती, पण आठ दहा तास तरी करायचो नेहमी. अ, म्हणजे मला आठ दहा ता आठ तासाची झोप पण हवी असते, अ, कारण मला असं वाटतं की काम असणं खूप गरजेचं आहे अभ्यासावेळी, तर त्या हिशोबाने मी प्लॅन करायचो.
मोबाईलचा वापर केला होता?
अ, मोबाईलचा वापर मी ब्रेक्समध्ये करायचो. जेव्हा असं मला वाटायचं की आता दोन तीन अ, तासाचा अभ्यास झालाय, मला दहा पंधरा मिनिट अर्धा तासाचा ब्रेक पाहिजे, तेव्हा मी मोबाईल वगैरे बघायचो. आणि त्याच्यामध्ये पण सोशल मीडियाला मी व्हॉट्सॲप आणि यूट्यूब वगैरे वर ॲक्टिव्ह होतो. यूट्यूबचा थोडा कंटेंट वगैरे पण सी ए रिलेटेड करून घेतला होता आणि मध्ये मध्ये कधीतरी कॉमेडी शो वगैरे बघायचो.
आजच्या यशाचं श्रेय कोणाला देशील?
अ, यशाचा श्रेय तर नक्कीच आई-वडिलांचा आहे, अ, आणि माझे गुरुवर्य मित्र त्यांना पण धन्यवाद.
आणि भविष्यात तुझं काय नियोजन आहे तुझं?
अ, भविष्याचं अजून, अ, कारण माझी ट्रेनिंग वगैरे पेंडिंग आहे, तर अजून भविष्याचं काय आहे एक्झॅक्ट करायचं ते अजून बघू, अजून घेतलं नाही आहे ते निर्णय.
शेवटचा प्रश्न, अं, जे मुलं तयारी करतात त्यांना काय सांगशील, नेमक्या काय चुका होतात आणि त्या टाळल्या पाहिजे?
अ, जसं मी सांगितलं, प्लॅनिंग करणं खूप गरजेचं आहे, कारण हा एक खूप मोठा टाइम पिरियड आहे आणि सातत्य असणं गरजेचं आहे. तर ते सातत्याने अभ्यास करणं हे खूप मोठी आवश्यकता आहे.